तिकडे गोव्यातील Savarde येथील पोर्तुगीजकालीन पादचारी पूल कोसळलेला आहे. यामध्ये पन्नास जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. पुलावरनं उडी मारून एक तरुण आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न करताना काही लोक आणि बघे पुलावर चढले, त्यामुळे अपघात घडलेला आहे. यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालाय तर पस्तीस जणांना वाचवण्यात यश मिळालंय. बसवराज मालणवार असं मृत व्यक्तीचं नाव आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, घटनास्थळाची सध्या काय परिस्थिती आहे, काय माहिती मिळतेय?
नैनादा, गोवा प्रशासनानं नेव्हीच्या डायव्हर्सांना संपर्क करून त्यांच्या पूर्ण टीमला जर्मन बोट्स घेऊन या घटनास्थळी रवाना केलेला आहे. त्यांना ते आता तिथे पोहोचतीलच आणि त्याचबरोबर फायर ब्रिगेड आणि जे रेस्क्यू टीम आहे गोवा प्रशासनाची ती तिथे उपस्थित आहे. जी माहिती मिळते संध्याकाळी सात वाजताची घटना आहे. एक तरुण गावातला तिथं आत्महत्या करण्यासाठी त्याने प्रयत्न केला, त्याने उडी घेतली आणि त्याला वाचवण्यासाठी फायर ब्रिगेड आणि पोलीस कर्मी तिथे उपस्थित होते. रेस्क्यू ऑपरेशन पाहण्यासाठी त्या जुन्या पुलावर जो पोर्तुगालच्या काळाचा पूल आहे तिथं ही सर्व माणसं, जो पेडेस्ट्रियन पूल आहे, फुट ओव्हर ब्रिज ज्याला आपण म्हणतो, त्यावरती हे सगळे उपस्थित होते आणि अचानक हा हा ब्रिज जो आहे तो कोसळला आणि आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो कशा प्रकारे त्या ब्रिजवरच लोक अडकून आहेत किंवा काही धरून ते उपस्थित उभे आहेत, जेणेकरून रेस्क्यूची जी बोट तिथे आपण पाहू शकतो चित्रांमध्ये ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि काही खाली जे पाण्यात पडले आहेत लोक ते स्विम करून शोरपर्यंत येण्याचा प्रयत्न करतायत आणि काही लोक त्यात यशस्वी होत नाहीत. आणि त्या चित्रांमध्ये आपण पाहू शकतो, ऑडिओ जर आपण ऐकलं त्यामध्ये वरती जे वरचे उपस्थित लोक आहेत ते पोलिसांना सांगतात की त्या माणसाला वाचवा, तो पोहतोय, त्याला पोहता येत नाही आणि तो बुडणार आहे. तर अशा प्रकारचे दृश्य आहेत. एक व्यक्तीची मृत्यू झाली आहे, त्याची बॉडी पोलिसांनी बाहेर काढली आहे. पस्तीस लोक जे पन्नास जो आकडा अजूनही अधिकृत नाहीये, पण पस्तीस लोकांना रेस्क्यू करण्यात आला, त्यापैकी काही लोकांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पंधरा ते वीस आणखी लोक असू शकतात ज्यांचा शोध कार्य अद्याप तिथे सुरू आहे.
निश्चितपणे म्हणजे सध्या शोधकार्य सुरू आहे आणि शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत इतरांना वाचवण्याचे. गणेश, धन्यवाद या माहितीबद्दल.